मोबाईल टॉवर मधील बॅटरी चोरी करणारी आंतरराज्य टोळीला महाड एमआयडीसी पोलिसांनी केलं अटक. बीएसएनएल कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांसह एकूण सात आरोपींना पोलिसांनी केले अटक. महाड तालुक्यातील वाकी येथे बीएसएनएल टेलिफोन एक्सचेंज टॉवरसाठी लावण्यात आलेल्या चाळीस हजार रुपये किमतीची एकूण चोवीस बॅटरी कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं चोरून नेली असल्याची तक्रार बीएसएनएलचे ज्युनियर इंजिनियर तुषार चौधरी यांच्या फिर्यादीनुसार महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी दाखल करण्यात आले आणि अवघ्या काही तासातच बॅटरी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या टीमनं अटक केली. अटक केलेल्या आरोपींमध्ये बीएसएनएल कंपनीचे चार कर्मचारी सचिन काशीराम तुपट, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार शिरगाव, तालुका महाड, जिल्हा रायगड. प्रदीप दशरथ गिरी, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार दादली, तालुका महाड, जिल्हा रायगड. प्रसाद चरणदास पाटील, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार दासगाव, तालुका महाड, जिल्हा रायगड. संकेत वासुदेव पाटील, वय चौतीस वर्ष, सध्या राहणार दादली, तालुका महाड, जिल्हा रायगड. मूळ राहणार देहेन, पोस्ट पोयनाड, तालुका अलिबाग, जिल्हा. तर इतर तीन संशयित आरोपी इम्रान सलीम मलिक सलीम मलिक, वय एकतीस वर्ष, धंदा स्क्रॅप गोळा करणं, सध्या राहणार तांबट भुवन, पोलादपूर, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. मकान नंबर एक हजार तीन, हुमायूं नगर, मेरठ, उत्तर प्रदेश पंचवीस शून्य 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 दोन. योगेश धर्मेंद्र दौंड, वय बावीस वर्ष, राहणार आदर्श नगर, महाड, तालुका महाड, जिल्हा रायगड. मो नईम सलीम मलिक, वय पंचवीस वर्ष, सध्या राहणार तांबट भुवन, पोलादपूर, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. मूळ राहणार बावीस एकोणतीस ब्लॉक, जे जे कॉलनी, बवाना नॉर्थ वेस्ट, दिल्ली असे एकूण सात आरोपींना शिक्षा अटक केले. अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पवार करतायत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.